जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काचुर्णा येथील विद्यार्थ्यांना श्री प्रकाशदादा रहाटे यांच्याकडून ट्रॅकसूट व शैक्षणिक साहित्याचे वाटप. काचुर्णा, दिनांक 30/12/2024. वरुड येथून जवळच असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काचुर्णा येथील वर्ग 1 ते 5च्या एकूण 30 विद्यार्थ्यांना दर्जेदार ट्रॅकसूटचे वाटप उमा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक तथा माजी विद्यार्थी, जिल्हा परिषद शाळा काचुर्णा, श्री प्रकाश नागोरावजी रहाटे, राहणार काचुर्णा, हल्ली मुक्काम अंजलेश्वर, गुजरात यांचेकडून त्यांच्या मातोश्री स्वर्गीय मथुराबाई नागोरावजी रहाटे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ करण्यात आले. तसेच शाळा व अंगणवाडीतील सर्व विद्यार्थ्यांना बास्केट, वॉटर बॉटल, स्लेट तसेच शैक्षणिक साहित्याचे वाटप यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. श्री प्रकाशजी रहाटे यांच्याकडून दरवर्षी विद्यार्थी व शाळेच्या हितासाठी सहकार्य मिळत आहे. यावेळी दानदात्यांचा सत्कार शाल श्रीफळ देऊन केंद्रप्रमुख श्री सुनीलजी राठोड, शिक्षण विस्तार अधिकारी सौ स्नेहा राऊत तसेच शाळेच्या वतीने करण्यात आला. ट्रॅकसूट व शैक्षणिक साहित्य भेट मिळाल्याने विद्यार्थी अतिशय आनंदी झाले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री उमेशजी रहाटे होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून सौ अर्चना रहाटे, शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्षा सौ सुनीता चौधरी, केंद्रप्रमुख श्री सुनील राठोड, शिक्षण विस्तार अधिकारी सौ स्नेहा राऊत, प्रथम एज्युकेशन फाउंडेशनच्या तालुका समन्वयक कुमारी सपना चोरे, श्री नरेंद्र गेडाम, श्री सुभाष ढोक, श्री चंद्रशेखर विरखडे, श्री प्रशांत ढोक, सौ गीता तायवाडे, सौ उमा गोवाड, सौ रत्नमाला गडलिंग, सौ करिश्मा वानखडे, कुमारी प्राची चोरे, कुमारी तृप्ती बायस्कर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक शिक्षक श्री संदीप खुजे व मुख्याध्यापक श्री प्रेमसुख ठोंबरे यांनी परिश्रम घेतले.